आमचे पूर्वज हिंदू होते, त्यांचं धर्मांतरण केलं हेच सत्य आहे. त्यामुळं मी स्वतःला हिंदू समजतो, माझं हृदय हिंदू आहे असं जाहीर व्यासपीठावरून छातीठोकपणे सांगणारे दाबोळी मतदारसंघाचे आमदार तथा वाहतूक मंत्री माविन गुदिन्हो यांनी आता अत्यंत धाडसी उपक्रम हाती घेतला आहे. अयोध्येतील श्रीराम मंदिराचा लढा भव्य पडद्यावर आणण्याचा मानस त्यांनी व्यक्त केला आहे. अयोध्या the final argument या नावाचा चित्रपट तयार करण्याची घोषणा त्यांनी केली आहे. श्रीराम मंदिराचा वाद कसा सुरू झाला आणि दोन हजार एकोणीसमध्ये सर्वोच्च न्यायालयानं अखेर कोणता ऐतिहासिक निर्णय दिला हे या चित्रपटात दाखवलं जाईल असं मंत्री गुदिन्हो यांनी स्पष्ट केले. दरम्यान मिळालेल्या माहितीनुसार मंत्री गुदिन्हो सध्या हा चित्रपट पुढे नेण्यासाठी बॉलिवूड चित्रपट निर्माते आणि कलाकारांची भेट घेत आहेत. हा चित्रपट वेगवेगळ्या आणि प्रभावी पद्धतीनं लोकांसमोर सादर करण्याची त्यांची मनीषा आहे. हा चित्रपट तीन वर्षांच्या संशोधनावर आधारित आहे, ज्यामध्ये सहा हजार सातशे पानांचं न्यायालयीन रेकॉर्ड आणि बेचाळीस पुस्तकांचा अभ्यास करण्यात आला आहे. चित्रपटात देशाच्या सर्वोच्च न्यायालयानं वैध ठरवलेले पुरावे दाखवले जातील. चित्रपट इतिहास, श्रद्धा, कायदा आणि भावना यांना एकत्र करून देशाच्या आत्म्याशी जोडलेली भारताच्या इतिहासातील सर्वात मोठी कायदेशीर लढाईची कहाणी दाखवली जाईल असं मंत्री गुदिन्हो यांनी स्पष्ट केले. यापूर्वी जानेवारीच्या पहिल्या आठवड्यात त्यांनी जाहीरपणे मी स्वतःला ख्रिस्ती धर्मापेक्षा हिंदू असल्याचं मानतो असं सांगितलं होतं. हिंदू धर्म हे माझं हृदय आहे. आम्ही आमच्या पूर्वजांचा शोध घेतला तर ते मूळ हिंदूच होते, त्यांचं धर्मांतरण झालं होतं हे कोणीही नाकारू शकत नाही असं छाती ठोकपणे सांगितल्यानंतर गोव्यात त्याची चर्चा सुरू झाली होती. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि गोव्यातील ताज्या घडामोडी नेमकेपणानं जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.